मला आवडलेली खलील जिब्रानची एक कविता आहे. तिचा मराठीमध्ये स्वैर भावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत या अतिशय स समर्थ अशा लेखिकेने. मूळ कविता आहे खलील जिब्रानची. ते म्हणतात, अर्धमुर्ध नका जगू, अर्धमुर्ध नका जगू आणि अर्धमुर्ध मरू पण नका. शांत राहण्याची निवड केली आहेत ना, तर शांतच राहा. पण जेव्हा बोलाल तेव्हा बोलणं पूर्ण होईपर्यंत झडझडून बोला, अर्ध्यावर नका थांबू. स्वीकार करायचा असं ठरवलंच असेल तर चोख व्यक्त करा स्वतःला आणि मग त्यावर कसलेही मुखवटे नकोत, बुरखे नकोत. आणि नाकारणार असाल तर नकार द्या खणखणीत. आणि संदिग्ध नकार म्हणजे एक प्रकारे कमकुवत स्वीकारच. संदिग्ध नि नकार म्हणजे एक प्रकारे कमकुवत स्वीकारच. नका स्वीकारू अर्धे मुर्धे तोडगे. अर्ध्या मुर्ध्या सत्यावर नका ठेवू विश्वास. स्वप्न पाहू नका अर्धी मुर्धी आणि अर्ध्या मुर्ध्या आशेवर स्वप्नरंजनसुद्धा करू नका. अर्ध्या रस्त्यावरचे प्रवास कुठेच नेऊन सोडत नाहीत. अर्ध्या रस्त्यावरचे प्रवास कुठेच नेऊन सोडत नाहीत. पूर्ण आहात तुम्ही, पूर्ण आहात तुम्ही. परिपूर्ण आयुष्य जगण्यासाठीच अस्तित्व आहे तुमचं. नका हो, नका होऊ अर्ध्या मुर्ध्या आयुष्याचे धनी, नका होऊ अर्ध्या मुर्ध्या आयुष्याचे धनी.